भारतावर हल्ला करण्यासाठी चिथावणी. चीन दौऱ्यावर असताना बांगलादेशचे नेते मोहम्मद युनुस यांचे उपद्व्याप, भारताने उडवली निर्णयाची खिल्ली. युनुस यांचा बिघाडीचा खेळ. पाकिस्तानचे अस्थायी नेते मोहम्मद युनुस यांची भूमिका भारत विरोधी. भारताच्या भूभागाचा चीनमध्ये उल्लेख करण्याचा युनुसचा नवा डावपेच. बांगलादेशच्या बिकट आर्थिक स्थितीपासून लक्ष दुसरीकडे वेधण्याचा प्रयत्न. चीनने भारतावर हल्ला करून भारताचा भूभाग ताब्यात घ्यावा, अशी अप्रत्यक्ष चिथावणी बांगलादेशचे नेते मोहम्मद युनुस यांनी चीनला दिली आहे. ते चीनच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर असताना त्यांनी भारत विरोधात गरळ ओकली आहे, असे वृत्त आहे. भारताची ईशान्येकडची सात राज्ये विलग आहेत. त्यामुळे चीनला संधी असून त्याने आपला विस्तार या भागात करावा, असे उघड आवाहन मोहम्मद युनुस यांनी केले. यांच्या या उचापतखोर विधानांचा व्हिडिओही प्रसिद्ध करण्यात आला आहे. भारताने त्यांच्या विधानांची गंभीर नोंद घेतानाच त्यांचा तोल सुटला असल्याची प्रतिक्रिया देत त्यांच्या विधानांची खिल्ली उडवली आहे. भारताची सात राज्ये सागर तटवंचित आहेत. त्यामुळे बांगलादेशच या भागाच्या समुद्री रखवालदार आहे. आमच्याशिवाय येथे कोणालाही स्थान नाही. चीनने याचा लाभ उठवावा आणि आपला विस्तार या भागात करावा. या भागात चीनने विस्तार केल्यास त्याचा आर्थिक लाभ होईल. चीन येथे आपली उत्पादने तयार करू शकेल, ती या भागात तसेच जगात विकू शकेल, अशी ही मुक्ताफळे मोहम्मद युनुस यांनी उधळली आहेत. चीनने तैवानही ताब्यात घ्यावा, असे विधान त्यांनी काही दिवसांपूर्वी केले होते. आता त्यांनी भारताविरोधात चीनला चिथावणी दिली आहे. चीन दौऱ्यावर प्रक्षोभक विधाने. दोन दिवसांपूर्वी युनुस यांचा चार दिवसांचा चीन दौरा आटोपला आहे. या दौऱ्यात त्यांनी चीनच्या विस्तारवादाला प्रोत्साहक ठरतील अशी विधाने केली. त्यांनी चीनला पाणी वाटपाचे पन्नास वर्षांसाठी व्यवस्थापन करावे, अशी सूचनाही केली आहे. या पाणी व्यवस्थापनात भारत आणि बांगलादेश यांच्यामधून वाहणाऱ्या तिस्ता नदीचाही समावेश आहे. वास्तविक या नदीचा चीनशी संबंध नाही, तरीही युनुस यांनी चीनला मध्ये ओढण्याचा प्रयत्न चालवला आहे. भारताकडून खिल्ली. भारताने युनुस यांच्या विधानांना गंभीरपणे घेतानाच त्यांची खिल्लीही उडवली आहे. भारताची सात राज्ये सागरविहीन आणि भूमीने बंदिस्त झालेली आहेत, हे विधान हास्यास्पद आहे. बंगालच्या उपसागरावर प्रभाव केवळ बांगलादेशचा आहे, हे विधानही अशाच प्रकारचे आहे. बांगलादेशने सागरी वर्चस्वाचा जो दावा केला आहे तो भारताने केव्हाच नाकारला आहे. आपल्या क्षमतेची बांगलादेशलाही कल्पना आहे, त्यामुळे त्याच्या फुशारक्या व्यर्थ आहेत, असे स्पष्ट करण्यात आले. गुंतवणुकीसाठी आमंत्रण. चीनने बांगलादेशात गुंतवणूक करावी, असे आवाहन युनुस यांनी केले आहे. बांगलादेशातील बंदरांचेही चीनने व्यवस्थापन करावे, अशी त्यांची सूचना आहे.
यावरून बांगलादेश चीनच्या कर्जविळख्यात अडकण्याचा आत्मघाती प्रयत्न करीत आहे, अशी टीका भारताने केली. आपल्या विधानांचे परिणाम काय होतील याचा कोणताही विचार युनुस यांनी केलेला दिसत नाही. त्यांची विधाने गंभीर असून ती प्रादेशिक आंतरराष्ट्रीय समतोल बिघडवणारी आहेत. या विधानांमधून बांगलादेशचा कोणताही लाभ होणार नाही याची जाणीव मोहम्मद युनुस यांनी ठेवावी, असे मतप्रदर्शन या विषयातील विविध तज्ज्ञांनीही केले आहे. बांगलादेशचा पाकिस्तान बांगलादेशचा पाकिस्तान करण्याचा युनुस यांचा डाव आहे. ते त्यांच्या कृतीने दर्शवून देत आहेत. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात भारतीय सैनिकांनी आपले प्राण गमावून या देशात धर्मांध शक्तींना मोकळे सोडत आहेत असे दिसून येत असून पुढच्या काळात भारताला पाकिस्तान आणि चीनच्या सीमेप्रमाणेच बांगलादेशच्या सीमेवरही लक्ष केंद्रित करावे लागणार अशी शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.